Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की यावर्षी सुद्धा जे आहे खूप सारे उमेदवार जे आहे या भरती प्रक्रियेमधून जे आहे बाहेर जाणार किंवा या स्पर्धेमधूनच बाहेर जाणार आहेत. कोणकोणते ते उमेदवार आहे आणि त्या उमेदवारांचा नंबर कसा लागला, कशामुळे ते उमेदवार या स्पर्धेतून बाहेर जाणार आहे, त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. कारण की खूप सारे उमेदवार असे आहे आणि त्यांच्या मनामध्ये सुद्धा धाकधूक आहे की आपण शिक्षक भरतीमधून बाहेर जाऊ किंवा नाही. आता समजा उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल काही उमेदवारांच्या मनामध्ये धाकधूक नसते किंवा काही उमेदवार बिंदास असतात की नाही, आपल्याजवळ जे आहे आपलं ग्रॅज्युएशन आहे, B.Ed आहे, D.Ed आहे आणि आपण TET परीक्षा पास आहे आणि आपल्या कशाही प्रकारे कोणत्याही प्रकारची आपली चुकी झालेली नाही, तर असे उमेदवार बिंदास असतात. पण काही असे उमेदवार आहेत ज्यांच्या मनामध्ये अजूनही धाकधूक आहे भरती प्रक्रियेसंदर्भात. तर ते कोणते असे उमेदवार आहेत ज्यांना जे आहे या शिक्षक पद भरतीमधून स्पर्धेबाहेर जावं लागू शकतं, त्या संदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही सुद्धा त्यामध्ये येणार नाही याची दक्षता घ्या. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Telegram चॅनल, व्हॉट्सअप चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे अंतिम वर्षामध्ये जे विद्यार्थी होते फायनल इयरमध्ये आणि ज्यांनी ॲक्च्युली स्वतःचा रिझल्ट सबमिट केला नाही, तर त्यांचा ऑब्व्हियसली रिझल्ट लागला नाही, तर असे उमेदवार स्पर्धेमधून डायरेक्ट बाहेर जाणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे जास्तीत जास्त उमेदवारांना मी सांगितलं होतं, अगोदरही काही एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की मागच्या वर्षी tait परीक्षा झाल्यानंतर पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन ज्यावेळेस सुरू झालं तर त्यावेळेस जवळपास 40 ते 50 किंवा 50 ते 60 हजार उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलंच नाही, कारण की त्यांचा एक तर स्कोअर कमी असेल, डॉक्युमेंट नसतील, काही नसतील, वेगवेगळे कारण असू शकतात, पण एवढ्या उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलं नव्हतं. तर ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे की पोर्टलवर नोंदणी न करणारे किंवा पोर्टलवर रजिस्ट्रेशन न करणारे उमेदवार जे आहे ते शिक्षक भरतीमधून डायरेक्ट बाहेर किंवा डायरेक्ट बाद होणार आहे. ठीक आहे. तिसरा, चुकीचे कागदपत्र, झेरॉक्स किंवा बनावट प्रमाणपत्र जे आहेत त्यांच्याजवळ असतील ते सुद्धा या स्पर्धेमधून बाहेर जाणार आहेत. आता चुकीचे डॉक्युमेंट म्हणजे उदाहरणार्थ समजा तुमचे जे डॉक्युमेंट पाहिजे ते जर डॉक्युमेंट नसेल तर त्यावेळेस तुम्ही शिक्षक भरतीमधून बाहेर जाणार आहात. ठीक आहे. पुढचं जे आहे कारण ते आहे डॉक्युमेंट नसणारे उमेदवार. आता तुम्हाला सांगितलेलं आहे की डॉक्युमेंट्स लागतात. तुम्ही tait परीक्षेमध्ये जी माहिती भरली होती ती माहिती ॲज it is जशीच्या तशी पवित्र पोर्टलवर येणार आहे. त्याच्यामुळं tait परीक्षेमध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टी नमूद केल्या होत्या ते एकदा तपासून घ्या आणि त्या तपासल्यानंतर तुमच्याजवळ त्या संदर्भात डॉक्युमेंट्स आहेत किंवा नाही हे एकदा चेक करून घ्या. अजूनही चेक झाल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की तेवढे सगळे डॉक्युमेंट्स किंवा सगळे कागदपत्र तुमच्याजवळ आहे तर त्यावेळेस टेन्शन घेऊ नका. पण जर समजा त्यामधलं एखादं डॉक्युमेंट तुमच्याजवळ नसेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला चिंता वाटायला पाहिजे किंवा त्यावेळेस मात्र तुम्हाला ते डॉक्युमेंट्स कुठून ना कुठून कसं ना कसं आणावंच लागेल, काढावंच लागेल युनिव्हर्सिटीमधून किंवा तुमच्या कॉलेजमधून जिथे मिळते तुम्हाला तिथून ते डॉक्युमेंट्स आणावं लागेल आणि ते डॉक्युमेंट सबमिट करावं लागेल. त्याच्यामुळे जे आहे डॉक्युमेंट नसणारे उमेदवार सुद्धा जे आहेत यावर्षी स्पर्धेतून बाहेर जाणार आहेत किंवा ज्यांचे डॉक्युमेंट नसणारच आहेत. ठीक आहे. पुढची गोष्ट आहे ती आहे आता काही विद्यार्थ्यांनी एक वेळेस सोडून 2 वेळेस 3 वेळेस परीक्षा दिली तर असे उमेदवार सुद्धा जे आहेत या शिक्षक भरतीमधून बाहेर जाणार आहे. तुम्हाला नियम हा आहे की परीक्षा एकदा द्यायला चालते कोणत्या उमेदवाराला. जर काही उमेदवारांनी परीक्षा जर एका वेळेसपेक्षा जास्त परीक्षा दिली असेल तर त्यावेळेस ते उमेदवार सुद्धा या शिक्षक भरतीमधून बाहेर जाणार आहेत.
पुढची जी गोष्ट आहे ती आहे, आता काही असे उमेदवार आहेत की काही उमेदवारांचं म्हणणं असतं की आम्ही शिक्षक भरती म्हणून बाहेर जाणार किंवा नाही जाणार, त्यांना ऐन वेळेवर शॉक बसतो की ऐन वेळेवर त्यांना ऐन वेळेवर त्यांना ज्यावेळेस ते भरतीतून बाहेर पडतात तर त्यावेळेस त्यांना कळतं की आपली अशी अशी मिस्टेक होती. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की जर तुम्ही चुकीची माहिती सादर केलेली असेल, एखाद्या ठिकाणी तुम्ही जर येस नो येस नो ज्या गोष्टी नाही आहेत तुमच्याजवळ तरीसुद्धा त्या गोष्टीला तुम्ही येस केलं होतं आणि त्या संदर्भात तुमच्याजवळ काही गोष्टी नसतील तर त्यावेळेस मात्र तुम्हाला शिक्षक भरतीमधून बाहेर जावं लागू शकतं जर तुम्ही चुकीची माहिती सादर केली असेल तर. पुढची गोष्ट आहे ती आहे परीक्षेत गैरप्रकार किंवा अन्य प्रकारे समाविष्ट असणारे विद्यार्थी. आता ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेत गैरप्रकार केला होता असे विद्यार्थी किंवा ज्या विद्यार्थ्यांचं कशा ना कशामध्ये जे आहे नाव आहे असे विद्यार्थी सुद्धा जे आहे स्पर्धेमधून बाहेर जाणार. पुढची गोष्ट आहे ती आहे TET pass नसणारे विद्यार्थी. ज्या विद्यार्थ्यांनी TET परीक्षा दिलेली आहे पण TET pass नाही असे विद्यार्थी, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ॲक्च्युली 9 ते 12 साठी फॉर्म भरला त्या विद्यार्थ्यांची गोष्ट नाही करत मी, पण जर समजा तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही D.Ed आहात आणि D.Ed झाल्यानंतर वर्ग 1 ते 5 साठी पेपर क्रमांक 1 उत्तीर्ण लागतो, त्यावेळेस तुम्ही जर TET परीक्षा पास नसाल तर त्यावेळेस मात्र तुम्ही शिक्षक भरतीमधून बाहेर जाऊ शकता, कारण की तुम्ही त्या पदासाठी एलिजिबल ठरत नाही. ठीक आहे. पुढची गोष्ट आहे ती आहे जर आता या गोष्टी ज्या आहेत बाकी आहेत अजून झाल्या नाही तरी सुद्धा या गोष्टीमध्ये खूप सारे उमेदवार बाद होतात. त्या कोणकोणत्या गोष्टी आहे? पहिली गोष्ट आहे, आता तुम्हाला जाहिराती येतील, जाहिराती आल्यानंतर पसंतीक्रम द्यावा लागेल. पहिलं पोर्टल सुरू होईल, सुरू झाल्यानंतर मग जाहिराती येतील, तर जाहिराती आल्यानंतर काही विद्यार्थी जाहिरातींना पसंतीक्रम देतच नाही, तर असे उमेदवार सुद्धा शिक्षक भरतीमधून बाहेर जाणार. जे उमेदवार सिलेक्ट होतात, निवड होते त्यांची, तरी सुद्धा निवड झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एवढी महत्त्वाची प्रोसेस आहे, त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या प्रोसेसला काही जण जातच नाहीत. त्याच्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर तुम्ही गेले नाही तर तुम्ही सुद्धा शिक्षक पद भरतीमधून बाहेर पडू शकता. आणि पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे, जर समजा असे उमेदवार ज्यांची मुलाखतीसाठी नंबर लागला होता आणि जर मुलाखतीला नंबर लागला तुम्ही मुलाखतीला गेले नाही तर त्यावेळेस तुम्ही सुद्धा शिक्षक पद भरतीमधून बाहेर जाऊ शकता. तर या काही गोष्टी होत्या, या महत्त्वाच्या गोष्टी आहे. आता समजा फॉर एक्झाम्पल पोर्टलवर रजिस्ट्रेशन न करणारे, तर पोर्टलवर रजिस्ट्रेशन नक्की करा. पोर्टलवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर जाहिराती आल्या की जाहिराती आल्यानंतर काही उमेदवारांना लक्षात राहत नाही, तर त्यावेळेस जाहिराती आल्यानंतर त्यांना पसंतीक्रम द्यावे लागतात, नंतरच आपला विचार होतो. तर पसंतीक्रम द्यायचे, पसंतीक्रम सुद्धा देताना विचार करायचा, योग्य ते पसंतीक्रम द्यायचे, चुकीचे पसंतीक्रम द्यायचे नाही, कारण की एक चुकीचा पसंतीक्रम जो आहे तो आपली निवड ठरवतो. जर तुम्ही एक चुकीचा पसंतीक्रम निवडला तर त्यावेळेस तुम्हाला त्याची खूप मोठी महागात किंमत भरावी लागू शकते शिक्षक पद भरतीमध्ये. आणि ज्यांचा स्कोअर जेमतेम आहे 120, 125, 130च्या आसपास आहे, अशा उमेदवारांनी तर स्पेशली पसंतीक्रम कसे देतात किंवा पसंतीक्रम योग्य पद्धतीने कसे द्यावे या संदर्भात व्हिडिओ बघून घ्या, कारण की पसंतीक्रम जर चुकले तर त्यावेळेस तुमची उमेदवारीच तुम्हाला चुकू शकते किंवा तुमची उमेदवारी तुम्हाला त्या पदासाठी तुमची निवड होणार नाही. जर पदासाठी निवड करायची असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सी आहे, कोणत्या जिल्ह्याला आपण प्रिफरन्स दिला पाहिजे, कोणत्या जिल्ह्याला पहिला दिला पाहिजे, नंतर कोणत्या जिल्ह्याला दिला पाहिजे, कोणत्या ठिकाणी आपण एलिजिबल आहोत, कोणत्या ठिकाणी नाही, चुकीचे पसंतीक्रम कोणते, बरोबर पसंतीक्रम कोणते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. ठीक आहे. हां, आता पुढची जी गोष्ट आहे ती आहे की नंतर बघा, आता समजा पसंतीक्रम दिले एवढ्यावरच भागत नाही, जी होल प्रोसेस असते किंवा पूर्ण प्रक्रिया जी आहे शिक्षक भरतीची त्यामध्ये तुम्हाला समाविष्ट असावंच लागतं. म्हणजे तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या, रजिस्ट्रेशन केलं, परीक्षा दिली, नंतर रजिस्ट्रेशन केलं, नंतर जाहिरातींना पसंतीक्रम दिले आणि नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या, सेल्फ सर्टिफाय सुद्धा फॉर्म केला होता आणि जाहिरातींना पसंतीक्रम सुद्धा दिले. पण जर ऐन वेळेवर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि जर कागदपत्र पडताळणीला तुम्ही गेलेच नाही तर त्यावेळेस तुम्हाला जे आहे तिथं गैरहजर मानलं जातं आणि गैरहजर मानल्यानंतर तुम्हाला त्या कॅटेगरीमध्ये टाकलं जातं की हे उमेदवार गैरहजर होते म्हणून यांचा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागणार नाही. तुम्ही बघितलं असेल की कधी कधी हे राऊंड लागतात, कोणते, रिक्त, अपात्र, गैरहजर यांचा राऊंड लागतो. मग ते कोणते उमेदवार असतात? रिक्त म्हणजे ज्या जागा रिक्त राहिल्या, अपात्र म्हणजे ज्या ठिकाणी उमेदवार अपात्र झाले, अपात्र म्हणजे जे उमेदवार एलिजिबल होते पण त्यांच्याजवळ डॉक्युमेंट नसेल, काही नसेल, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारची त्रुटी निघाली आणि ते तिथं अपात्र ठरले, त्याच्यामुळे ती जागा रिक्त राहिली. मग गैरहजर, अपात्र, सॉरी रिक्त, अपात्र आणि अजून एक प्रकार आला गैरहजर. तर गैरहजर कोणते? जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जात नाही आणि त्यांच्या जागा रिक्त राहतात तर त्या जागा ज्या आहेत त्या आहेत गैरहजरच्या. म्हणजे रिक्त, अपात्र आणि गैरहजरचा जो राऊंड होतो नंतरचा तो याच्यामुळे होतो, कारण की उमेदवार तिथं जात नाही. तर I hope ही पूर्ण माहिती होती आणि हा पूर्ण व्हिडिओ होता. I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन तर ऑलवर सेट करा जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे. आणि तुमच्या मनामध्ये Telegram channel, WhatsApp channel आणि बाकीच्या चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट होती ती तुम्हाला सांगायची आहे, ती अशी आहे, हां तुमच्या मनामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तर सांगाच, पण सोबत सोबत तुमच्या मनामध्ये जर काही क्वेरी असेल किंवा काही विचारायचं असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. जर मला शक्य झालं तर त्यावेळेस मी रिप्लाय नक्की देईल आणि त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. आणि निगेटिव्ह कमेंट्स जे आहेत, निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांनी जे आहे विचार करून कमेंट्स करा. ठीक आहे, निगेटिव्ह कमेंट्स करू नका. तर I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.